गगनगिरी महाराजांची तपोभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या किल्ले गगनगडावर दरवर्षीप्रमाणे साजऱ्या होणाऱ्या दत्तजयंती सोहळ्याची तयारी पूर्ण झाली आहे. गुरुवारी गगनगडावर दत्तजयंतीचा मुख्य सोहळा होणार आहे. या सोहळ्याचं चॅनेल बी वरून प्रक्षेपण होणार आहे. किल्ले गगनगडावर गुरुवारी दत्तजयंती सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गगनगड पठारावर दत्तजन्माचा मुख्य सोहळा गुरुवारी होणार आहे. गगनगडावरील मंदिरांना रंगरंगोटी केली असून गगनगड विद्युत रोषणाईनं उजळून निघालाय. दरम्यान लाखो भाविकांच्या उपस्थितीत होणाऱ्या या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी तहसील कार्यालयात बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये वाहतूक नियोजनासह गगनबावडा आगारातून तळ कोकणासह Kolhapur मार्गावर जादा गाड्यांचं नियोजन करण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या. गगनबावडा ग्रामपंचायतीतर्फे अंतर्गत स्वच्छता, वीज, पाणी, आरोग्य अशा प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कार्यवाही केली आहे. गगनबावडा पोलिसांनी पुरेसा बंदोबस्त ठेवावा. दरम्यान गगनगडावर भाविक मोठ्या संख्येनं दाखल होत असून दत्त जयंती उत्सवासाठी गगनगड व्यवस्थापन सज्ज झाल्याची माहिती व्यवस्थापक रमेश माने, संजय पाटणकर, शांताराम बापू पाटणकर यांनी दिली. गुरुवारच्या दत्त जयंती सोहळ्याचं चॅनेल बी वरून थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे.